New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अनेक मावळ्यांच्या बलिदानातून पवित्र असा विशाळगड महाराष्ट्रात डौलाने उभा आहे. याच गडावरील अतिक्रमण हटवा मोहिमेसाठी पुढाकार घेतलेल्या छत्रपती संभाजीराजे यांचे आम्ही जाहीर समर्थन करत आहे. राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास भावी पिढीला मार्गदर्शक ठरण्यासाठी विशाळगडावर शिवसृष्टी निर्माण करावी, अशी मागणी इचलकरंजी शिवतीर्थ स्मारक समितीचे अध्यक्ष पुंडलिक जाधव यांनी पत्रकार परिषदेत केली. तसेच विशाळगडवरील झालेल्या आंदोलन प्रश्नी शिवभक्तांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेण्याची मागणीही त्यांनी केली. पन्हाळगडवरचा वेढा फोडून शिवाजी महाराजांसह स्वराज्याचे रक्षण करणारा विशाळगड अतिक्रमणाच्या वेढ्यात आहे. ही बाब खेदजनक आहे. 1988 साली पाहणीत विशाळगडावर शिवकालीन 11 पुरातन मंदिरे होती, पण आता अनाधिकृत बांधकामे, हॉटेल, लॉजिंग उभारल्याने शिवभक्तांचा संताप वाढला आहे. गडाचे पावित्र्य धोक्यात आल्यामुळे छत्रपती संभाजीराजेंनी अतिक्रमण हटवण्याचे आवाहन शासनाला केले आहे. शासनाच्या दिरंगाई कारभारामुळे अतिक्रमण हटवले नसल्याने संभाजीराजेंनी अतिक्रमण हटवा मोहीम सुरू केल्याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचे श्री जाधव यांनी सांगितले. केवळ कोल्हापूरच नाही तर सारे स्वराज्य मराठ्यांची जहांगीर असून कोल्हापुरात इम्तियाज जलील यांना फिरकू देणार नाही, अशी टीका आणि आव्हान यावेळी देण्यात आले. अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या शिवभक्तांना अतिरेकी ठरवू नका. शिवभक्तांनी अतिक्रमणे का काढावी लागली याचा प्रशासनाने गांभीर्याने विचार करून त्यांच्यावरील गुन्हे मागे घ्या, अशी मागणी केली. यावेळी संतोष सावंत, पैलवान अमृत भोसले, शहाजी भोसले, आनंदा मकोटे, अजय जाधव आदी उपस्थित होते.